श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तर उद्या पण पारायणाचं झालं आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी काहीच काम नव्हतं. तर मित्र म्हणला चल बाळूमामाला जाऊ. म्हटलं चला बाळूमामाच्या मंदिराजवळ फायनली पोहोचलो. त्याच्यानंतर मंदिर बघू शकता तुम्ही, आतून ऊन एवढं लागत होतं की पाय खूप भाजत होते. तुम्ही पाहू शकता ऊन कसं आहे. तर त्याच्यानंतर आम्ही आतमध्ये आलो. तर हे लोकं काय करत होते हे तुम्हाला मी सांगणार आहे, तोपर्यंत व्हिडिओ पुढचा बघून घ्या. तोपर्यंत आधी दर्शन घ्या. हे लोकं एक रुपयाचं नाणं वगैरे घेऊन का थांबलेत हे कळेल. तर मित्रांनो हे मंदिर बघा, छानपैकी मामांचं दर्शन झालं. त्याच्यानंतर आम्ही थोडे फोटो काढले. फोटो काढल्यानंतर मी पण तिथे आलो जिथं लोकं थांबले होते. तर इथं काय आहे तर मित्रांनो इथं अशी एक श्रद्धा आहे की आपण एक इच्छा व्यक्त करायची आणि ती जर इच्छा व्यक्त पूर्ण होणार असेल तर इथे हे नाणं चिकटतं आणि जर नाही होणार असेल तर हे नाणं पडतं. माझा काय कॉईन यावेळेला चिकटला नाही, तर त्यामुळे माझं इच्छा पूर्ण होणार नाही. म्हटलं चला आता आपण जाऊया. मग थोडा इथं भंडारा विकत घेतला. त्याच्यानंतर फायनली जायच्या मार्गाला निघालो. इथं वडापाव खाल्ला. पारायणानंतर तीन महिन्यानंतर वडापाव पहिल्यांदा खाल्ला आणि मग त्यानंतर फायनली घरी यायच्या मार्गाला लागलो. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.